नमस्कार मित्रांनो, मी शरद मराठे वनराई नर्सरीमधून बोलतो आहे. ही आता काही मी तुम्हाला मियाझाकी आंब्याचे काही जे फळं लागलेली आहेत, ही बघा एका कुंडीमध्ये आपण लावलेलं आहे आणि त्या कुंडीतल्या रो रोपांवर हे आंबे लागलेले आहेत. त्याला कसा कलर आलेला आहे बघा, त्याचं हे शायनिंग बघा. आता काय होतं की आपण हे ओपन स्पेसमध्ये लावतो, त्यामुळे त्याला तेवढा शायनिंग वगैरे येत नाही. पण ह्याला ह्या आंब्याला जर तुम्ही ते बॅगिंग केलं तर त्याचा इतका तो छान कलर तुम्हाला दिसेल की म्हणजे एक वेगळीच त्याला रंगत येते त्या रंगाला. तर त्यामुळे तुम्ही जर आंबा लावलात हा आणि तुमच्याकडे फळधारणा झाली तर त्याला नक्की तुम्ही बॅगिंग करा. ही बघा, ही आता कुंडीमध्ये एक वर्षाचं झाड आहे लावलेलं. त्याचा बुंदा बघा, जाड्या बघा किती आहे आणि त्या ह्याच्यावर मानाने त्याच्यावर झालेली फळधारणा बघा किती छान सुंदर प्रमाणात त्याच्यावर फळ फळं धरलेली आहेत आणि लागलेली आहेत. ही व्हरायटी अशी आहे की जी तुम्ही आता माझ्याकडून जर रोपं घ्याल तर ती तुम्हाला एक वर्षामध्ये शंभर टक्के उत्पादनावर येणार. म्हणजे ह्या वर्षी नेली तर आता आपण मेमध्ये आहोत, मे दोन हजार पंचवीसमध्ये, पण पुढच्या वर्षी शंभर टक्के येणार. नमस्कार.